दसरा मेळावा झाला त्याच्यामध्ये तुम्ही भूमिका घेतली शेतकऱ्यांच्या प्रश्नाची आता त्या निमित्ताने असा प्रश्न उपस्थित होतो की आता तुम्ही मराठा आरक्षणा सोडून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे वळलात आणि त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला लाग नाही नाही असं गैरसमज नको बाबा मी मराठा आरक्षण हो सोडू शकत नाही फक्त शेतकरी हा तातडीनं संकटात आता म्हणून शेतकऱ्यांसाठी बोलायचं नाही का सांगा मी काय म्हणजे शेतकरी संकटात सापडला असताना बोलायचं नाही का न, बोला मी हा मराठा आरक्षण सोडू शकत नाही आयुष्यात मरुज तर सोडणार सुद्धा जे व्हायचं असेल ते होईल आणि मराठा आरक्षणाचं होत आलंय आता जवळपास मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणा जाणारे नाही त्यांनी काही खोड केली त्याचे दुष्परिणाम त्यांनाही माहिती आणि मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो की बाबाहू जर यांनी आता आपला जे आर चॅलेंज करायचा ठरवला तर प्रत्येकानं कलेक्टर ऑफिसला तहसीलदारला फोन द्या निवेदन द्यायला सुरुवात करा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा चा आर रद्द करा म्हणून मीही सरकारला मागणी करतोय आता मी पण लेखी पत्र द्यायला लागलोय सरकारला की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा पण जे आर रद्द करायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षण पण रद्द करायचं एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर ज्या जाती घातल्या त्या एकशे ऐंशी त्याच्यानंतर मंडल कमिशननं चौदा टक्के दिलेलं आरक्षण हे जे आरक्षण आहे या चौदा टक्क्याच्या नंतर किती <coughs> जाती आरक्षणात गेल्यात तर जवळपास पावणे दोनशे जाती आरक्षणात गेल्यात त्या पण काढा याबद्दलही आता इथून पुढे मागणी केली जाणार आहेत काही जातींनी आम्ही समान आहेत म्हणून सांगितलं आहे म्हणजे नाही का, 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 का। ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखं दिसतो आरक्षणासाठी कोणासाठी कोणाला म्हणते ते आम्ही तुमसारखेच आहेत मग ते नाही का एखाद्याला लेप्रो झाल्यावर त्याचसारखं दिसतं तसं ते म्हणतात ते कोणाला म्हणतात आम्ही तुमसारखे आहेत ते आरक्षण कसं काय खाल्ले हे पण रद्द करायसाठी आता इथून पुढं सुरुवात होणार आहे आमचं गॅजेटियरचं जे आर असताना सुद्धा नोंदी असताना सुद्धा तुम्ही जर त्याला चॅलेंज करता तर सुद्धा पुढच्या काळात करणार आहेत त्यामुळं मराठ्यांनी सध्या दोन कामं करा पहिलं काम प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं चौऱ्याण्णवचं जे आर रद्द करा दुसरी मागणी त्यात घ्यायची दोन टक्के पन्नास टक्क्याचे वर रद्द करा त्याच्यात तिसरी तिसरी मागणी घ्यायची ज्या जा बहुजत जाती आरक्षणात घातल्या मंडल कमिशनच्या नंतर चौदा टक्क्याच्या नंतर गेलेलं जाती ह्या सगळ्या बाहेर काढा चौथी मागणी घ्यायची प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा आणि ज्या समान जाती नाहीत पाचवी मागणी घ्यायची ज्या समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेलंय ते नका आणि त्याच्यानंतरचं चा काम सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचे कोणबी प्रमाणपत्र निघालं का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कोणबी प्रमाणपत्र काढा प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा आणि माझं या प्रेजच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या अठ्ठावन्न लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा एक दुसरं केशेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच त्या पटापटा घ्या तिसरं बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी त्यांची निधी ताबडतोब द्या लगेच तुम्ही घोळ घालू नका बरं का, का? तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या केश एक पण ठेवू नका सातारा संस्थांचं गॅजेटियर घ्या हाऊंच घ्या पुण्याचं घ्या कोल्हापूरचं घ्या पटापट घ्या हे काम माग ठेवू नका आणि पाचवं काम शिंदे समितीला नोंदी शोधायचं काम पुन्हा सुरू करा पटापट आणि सहावं काम गॅजेट प्रमाण हैदराबादच्या आर काढलेल्या प्रमाण स्वीकारायचं तहसीलदाराला स्थानिक समितीला सांगा अर्ज भरून घ्या स्थानिक चौकशी अवलंब भरून घ्या मराठा कोण प्रमाणपत्र द्या हे सहा काम आज प्रेसच्या माध्यमातून विखे पाटील साहेबाला आणि फडवीस साहेब सांगतो ते सुरू करा नसतात दिवाळीच्या नंतर तुम्हाला जड जैन हे देवा असं की तुम्ही काल घोषणा केली शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्याची मग कुठल्या एका विशिष्ट समाजामध्ये शेतकरी नाही सर्व समाजामध्ये आहेत आणि महाराष्ट्रातली सध्याची वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आणि ओबीसी या दोन समाजाची मनं प्रचंड दुभंगलेली आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावर मग शेतकऱ्यांचा नेता म्हणून तुम्हाला ओबीसी कसं काय पाठीशी उभा राहतील आणि हे आंदोलन कसं उभा राहील मागे हीच गपलं झाली बघा म्हणूनच मी काल सांगितलं ओबीसी विरुद्ध मराठा वाद नाही हजे वाद नाही गवासरची किरण रगडायचे काही संबंध नाही ही लय मोठी चूक झाली ओबीशी कडून पण आणि मराठा समाजाकडून पण सगळ्यांनी एकामेकाला डायरेक्ट तोललं आता छगन भुजबल बोलतो म्हणजे काय सगळे माळी आले का त्याची लाभार्थी टोळी जसं की ते हॉटेलला बीडच्या पाठणार आहे जाळीला त्यांनीच आणि मातीने उचारला तसं त्याचे लाभार्थी टोळी माळ्याचं काय समज धनगर समाजाचा नेता आमच्या विरोधात बोला धनगराचं काय सम त्याचे लाभार्थी टोळी आणि ते नाही हे सत्य नेत्यांना सत्यच आरक्षण आहे सर्वसामान्य लोकांना नाही त्यांचं म्हणणं नाही मराठ्याला आरक्षण मिळा हे खरं आहे हे गफलत केल्या आणि आता करायचं नाही दोन पुढे एखाद्या जातीचा बोलतो त्याला आपण डायरेक्ट वगिशीत लावून टाकतो साडेतीनशे चार जातीचा काय संबंध त्याचा काही संबंध नाही दोन तीन जण बोलत आहेत ते दोन तीन जातीची उली लोक फक्त त्याची जात भी नाही हे आता बाजूला करायचे हे फरक करावं लागत आणि मराठींनी जेव्हा बोलतो ना त्यासाठी सगळं ओबीसीला दोष द्यायचा नाही दोन बोड आणि ओबीसीने मराठीला दोष द्यायचा नाही बाकीच्या जाती धरा ना साडेतीनशे चार जाती हे एक दोन जाती सोडून त्या आता जात नाही त्याचा नेता फक्त नेता जातीचा संबंध नाही जात आम्ही सोबत येतो एकमेकांसम गावात फक्त हे बोलायला पाहिजे होतं मागच ते बोलण्यात नाही आलं लवकर डाव लक्षात नाही आले हे छगन भुजबळ काय करतो ओबीसी नाव खाली राजकीय स्वार्थ साधून घेते तर मोकळे होते आपण ओबीसी विषय म्हणत राहतो त्यात गरीब ओबीसीचा चंभार कोंभार तुम्हाला सांगतो सुतार लोहार ढोवार कायकाडी लामानी लिंगायत रसपुत असे जैन मारोडी वामन असे शेकडो जाती सांगतो धोबी परी सुतार ज्या काय जाती त्यांना ह्या दोनशे तीनशे धनगर माळी विनाकारणाच ओबीसी म्हणून हे नेते करते नाही आता हे नेता फक्त नेता आणि त्याचे लाभार्थी टोळी तेवढीच जात आता बाकीच जात नाही आता मी आता याच्यात नवीन आहे शेतकऱ्याच्या संकटच सापडलाय मी स्पष्ट सांगितलेलं आहे धनगर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढणार पण माझा ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा संपल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा लढणार माझा ज्वलंत मुद्दा संपल्यावर पण अचानक संकट उभं राहिलं शेतकऱ्याचा मग बोला का बोलायचं नाही का म्हणून आता काय करतो आम्ही दिवाळीपर्यंत सरकारला सांगितलं त्यांनी केलं हाई नसता दिवाळीच्या नंतर एखाद्या पाठांगणाला महाराष्ट्राची बैठक लावतो आम्ही त्याच्यात शेतकरी संघटनेचे सगळ्या अध्यक्ष पदाधिकारी त्यांचे अभ्यासक त्यांचे जुने सुद्धा माणसं खूप खुप त्यांच्यात वयानं झालेले ती यांना सगळ्यांना आव्हान करून एका जागेवर बोलवतो कोणत्या दिवशी तारीख डिक्लेअर करायची आंदोलनाची पण हे आंदोलन असं होणार मग ऐतिहासिक होणार निर्णायक होणार आणि शेतकऱ्याला शंभर दोनशे वर्षात जे न्याय मिळाला नाही ते मिळणार हमी हमी भावासाठी लढला लढा लढणार आणि तुकडाच पाडणार त्याचा पुन्हा नाही कर्जमाफी सगळी मुक्तीसाठी कर्जमुक्तीसाठी होणार नुकसान भरपाई शंभर टक्क्यासाठी होणार पीक विमे पाच पाच सहा सहा वर्षापासून मिळाले नाही त्याच्यासाठी पण ही फाईट होणार आहे ही खूप मोठी लढाई होणार आहे त्यांनी त्या ते तीन ट्रिगर बसवले ती, त्याच्यावरती होणार होणारे शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या म्हणून पण होणार आहे शेतकऱ्यांना पेन्शन द्या म्हणून बी लढा होणार आहे त्याच्या दुधाला भाव नाही त्याच्या फळाला भाव नाही त्याच्या कशाचाच भाव नाही अनेक जे जे आता त्या बैठकीत सांगते ना या या मागण्या करायच्या म्हणून हे विषय बलिदा जे कुटुंबाने आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी अहो सत्तरऐंशी हजार आत्महत्या असते वाटोळ झालं ना या जो मरण्याचा जागा पडल्यात ना मोकळ्या कशाला जागा काढायन भरून द्या शेतकरी देशाला राज्यात पोषितो ना सरकार शेतकरी जाणतो ना द्या नकऱ्या आत्महत्या केलेला कुटुंबाला पंकजा मुंडे यांचा जो मेळावा होता तिथे कराडचे पोस्टर घेऊन काही लोक ते आणले असते आहे त्यांना कळत नाही का ते पूर्ण लक्ष देत तिच्या तवात कोण घेऊन येते पुढं घालून तू चव घालायचं चव घालायचं बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना मग कोणी लावायचा यायच चाचम्या घेऊन द्या पाजून आरडा करायला लावायचा चांगल्या लोकांना डाग लावायचा अनजय मुंडे करायला असतो अनुभव आम्हाला काय करायचं दाद आहे ते रक्त रक्त राहतो रक्त भरलेले असतात दाद आहे धनंजय मुंडे काल असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं आम्हाला आनंद आहे पण आरक्षण सोड म्हणजे ओबीसी मधून दे देऊ नका त्यांना ओबीसीतून का घ्यायचं आहे तुम का तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात कळाल घेतलं लोकाच्या लेकराची नरडी फोडून खायला कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं नाही घ्यायचं ना आपण तर सारखे दिसत नाही कुणाला म्हणायचं आम्ही तुमसारखे दिसतो ह कशाला घ्यायचं त्यांचं अरे आपले बी ढोंगा खाली अंधार असतो कशाला लोकाच्या काड्या करतो आणि मराठी जे बरे झाले ना आता आणखी शानी होत्या बीड जिल्ह्यात लय चांगलं झालं बाकी असं होत मराठा समाजाला आरक्षण दिलं मला आनंद आहे मात्र काही जणांना ओबीसी च आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला टोलावं मला काय बोल होत मला हॅक नाही मला टोला लावायला आणि त्याला हा मला ओबीसी जर खायचं आणि तू काय फातूर बांध समाजाचं तू दिसतो त्यांसारखा कोणाला म्हणून तुम्ही तो यासारखा दिसतो आम्ही एकच तुम्ही तसे दिसता का पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं मी शांत राहिलो काही केलं नसताना मला तू माया गुणू आणि त्याचा प्रश्न मला तुम्हाला का सांगतो त्याला एकदा सांगतो माया ना आणखी तू आलं द्यावा मग तुला मी क्लिअरच सांगतो शानपणा करायचं नाही तू तु तुला तु तु नीट राहायचं तू दादा फादान मी असले मोजित नसतो रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही माझ्यावर बोलायचं नाही तू जर नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठेन तुमचा परत परत क्लिअर सांगतो तसलं ते ताकाला जाय आणि ते धंदे नसतात मायापाशी आणि शक्के पण जे मायासंगी खेळू नको तू चांगल्या चांगल्या नेत्या सांगितलं आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लाईन मी मी जर तर लागलो ना हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत मग ऐकून घेतोय शानपणा करायचा नाही उगस आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे व करा मोठ पळा ना मराठे हो पळा त्याच्या मागं आता कोण कोण तिकडून उभारत आहे ना बघतोच ना आम्ही बी आता ज्या ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव्हा ते शिटच पाडित होत आता आम्ही मग मराठीचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागे पळा अरे आपल्या ले ले लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला आज वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला त्यांचं कोण काम करता तिकडे त्यांचं तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून तुम्ही लोकांना ला शिकायला लागले आणि स्वतः तरी तेवढे शानं पाहिजेत तुम्ही त्या बिचार्या बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राह वाट करून टाकलं स्वतः सुधरून घेतलं लोकच वाटू केलं तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला इलेक्म हाकेचा एक प्रश्न आहे समाजाला किती ठिकाणी आरक्षण देणार Uh, प्रश्न ना नाही मोजित मी चल पण त्यांचा प्रश्न दिला ना उत्तर धनंजय मुंडेने कट ऑफ लिस्ट सांगितली काल की ओबीसीची कट ऑफ लिस्ट जी आहे ती चारशे पंच्याऐंशी आहे आणि ईडब्ल्यूएस ची कट ऑफ लिस्ट चारशे पन्नास आहे म्हणजे चारशे पंच्याऐंशी घेऊन नापास झालो आणि जर चारशे घेतले असते तर पाच झाले असते कोणाला फसवतात <coughs> तू किती हुशारी आहे काय सगळं माहित आहे तू तु, तुला पुन्हा एकदा सांगतो मी दुसरी बारी आता तू मह्या नदी लावू नको शाना असेल तर आणखीन तो आतून वेळ गेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही मह्या आणि मह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नदी लागू नका छगन भुजबळचं ऐकून तुमचा लई देवारा होईल तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील तुला ना देते दे ना आता ते छगन भुजी ने आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणता तिकडे मिळतात सगळं माहिती मराठीवर बोलायसाठी तुम्ही मराठीच्या माया नादी लागू नका तुमचा लय बेकार होईल तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही तुम्ही फरक सांगू नका आरक्षणावर बोलू नका कारण तुम्ही लोकांचा खाता दोन तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमसारखे दिसतो आणि तुम्ही आरक्षण घात मग तुम्ही महान आधी लागू नका बी हुशार समज संपून वाटत मराठी संपून टाकतील त्या ते ज्या ज्याच्या प्रचारा लिहितील ते शिर्बी मराठी मराठीचं जरी असलो तरी आणि त्यांनाही पाडून टाकतील आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचं आता ते बोलत आहेत आणि गप्पसत आणि निवडून आल्यावर मग म्हणतात आलोकन निवडून आम्ही मधल्या काळात गप्प गप्पसत मराठीला वाटतं जाऊ दे आता सोडून दिलं रे आणि मराठीच मतदान करायचं त्यांना आणि पुन्हा मराठ्याला डोची देत आलोकनात निवडून त्याच्यामुळे आता ते बोलले नाही तर त्यांचा खोटा चोपटे जायचा आता गोड बोलले तरी पण त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढे पुढं कळन कसं कसं होते असं म्हणतात की मनोजरांगी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं तेव्हाच म्हणाले होते की हैदराबाद गॅजेट लागू झालं संपूर्ण महाराष्ट्राने हे सगळं ऐकलं आणि आता पुन्हा दिवाळीपूर्वी हैदराबाद गॅजेट लागू करा असं म्हणणं अशी स्थिती अरे बाबा प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो म्हणा नीट ऐक जा वयानुसार असं नका करीज वेळ मी मानतो हो तुम्हाला त्यांना उत्तर दिलं नाही मी आता ब जिंदगीत त्यांनी समजून घ्या मनाने वयस्कर येते ज्येष्ठ आहे त्यांना उत्तर दिलं दोन वर्षात नाही अरे वाटप करा म्हणतो प्रमाणपत्र पाटापाटा कमी या ठेवून काय माहिती सगळ्या मागण्या मान्य होत शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही प्रचाराला जायचं नाही आपल्या गावात जिल्ह्यात महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही पोऱ या मागण्या एकदा टोकडा पाडायचा म्हणजे पन्नास साठ वर्षे बिनफिकीर आपण टेन्शन नाही शंभर वर्षी एकदाच असा टोकडा पडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायचा आहे एका घरातून एक ते दोन माणसं आंदोलनाला द्यायचे पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणार वरुगाचा अगोदर बोपाटा नको कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते का नाही ते बघावं लागेल त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे ते त्यांच्या जर तडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखी हा मी कट्टर आहे ऐकणार नाही फुटणार नाही मॅनेज नाही होणार ताईट लढ लढाई लावून धरी ताईट ती हा इकडे इकडे राज्यात फिरून देणार नाही आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एक मंत्री राहणार नाही सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसतील राहायला तुम्हाला मिळू नका फोड नका काय होणार होऊन बी जाणार की नांदेड मधून दुसरं काहीत नाही आपल्या तुम्ही तुम्ही बोलायला आहे कोणावर कोणाला दे तुम्ही काय बोल तुम्ही उगा विचारतात काय होत हा बघ तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसा जलाल प्रसिद्धीची हवे जातीपेक्षा अशा लोकांना महत्व नका द्यायचं जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं आपण ताईट दिसाव आपण लोका दहा पाच पोलीस आपल्या मागा पुढे दिसावं मग ते ट्रुप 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 बीट घेचा लिहून आपण चालाव आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा रावा आणि एवढं जातीसाठी लढ्या असते आता त्या धनगराचं कल्याण होऊन बसलं असतं ते दिलं सोडून त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाले करणारे जे थिल्लर लोक आहेत ना असल्याला मी महत्व देत नाही मूजिथ नाही नाही त्याच्यामुळे ती विचारत जजवून बिना नका दोन पुढं आणि असल्यावर काही किंमत नाही चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिडती एवढंच आहे आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा हे हे हिकोटाने घडून आणतोय आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी संपवणारा नेताच संपायला लागला लागलीच नाहीत मराठीच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणते आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करियरला भोगावं लागतात ना ला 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 आता बहीण भावाला दोग बी आता छग्याचं ऐकून सुरू केलं बोलायला आता छग्या येईन का तुला निवडून द्यायला हा केव्हील का आता तुला बघून आता बीड मधले मराठी ते बघू ना आता म्हणतात मला काही लोकांनी सतत सोबत बसायची सतत काय करायची सतत सोबत सोबत बसायची घरगुती प्रश्न आपल्याला घरगुती प्रश्न त्यांचे साथ द्या नका देऊ पण खुनाचा बदला होणार संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार राहिलेले पण सगळे अटक करायचे ती पण लढाई आता सुरू होणार आहे महादेव मुंडेंच्या यांच्या प्रकरणात सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार पुन्हा नव्यानं सुरू होणार सरकारला मी पाठीमागच्या पाच सहा दिवसात सांगितलंय की महादेव भया मुंडेच्या खुनाचं काय झालं ते दुसरे गीते नावाचे आहेत त्यांच्याबद्दलचं काय झालं मी आठ दिवसापूर्वी बोललोय सुद्धा आज मी मीडियाला सांगायला लागलो आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत यांचं पकडायचं काय झालं मोके काहीच्या कशामुळे उठवले याविषयी सुद्धा सरकारसोबत आपण बोललो कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणारे कानुसत महादेव भैया मुंडे यांच्या प्रकरणात दिखावपणा केला संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखावपणा केला याच्यावरती सुद्धा खूप आणखीन मोठं सुरू होणार आहे लय पुढं पुढं बघा तुम्ही लय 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 निघणार आहे